स्वागत आहे मित्रांनो GT publication या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण पाहूयात महाराष्ट्र राज्याबद्दल विशेष माहिती. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्यात एकूण विभाग आहेत 6. महाराष्ट्र राज्यात जिल्हे आहेत 36, तालुके आहेत 355, वस्ती असलेले गावे आहेत 40,959, शहर आहेत 534. महाराष्ट्र राज्याची लोकसंख्या आहे 11 कोटी 23 लाख, भारताच्या 9.3%. ग्रामीण लोकसंख्या आहे 6 कोटी 15 लाख, नागरी लोकसंख्या आहे 5 कोटी 8 लाख. महाराष्ट्र राज्याची लोकसंख्येचा दशवार्षिक वृद्धी दर आहे 16%. अनुसूचित जातीची लोकसंख्या आहे 1 कोटी 32 लाख, अनुसूचित जमातीची लोकसंख्या आहे 1 कोटी 5 लाख. घनता आहे 365 प्रति चौरस किलोमीटर. स्त्री पुरुष प्रमाण आहे 929, भारत 943. साक्षरतेचे प्रमाण आहे 82.30%, भारत आहे 73%. नागरी लोकसंख्येचे प्रमाण आहे 45.2%, भारतात आहेत 31.1%. ग्रामीण लोकसंख्येचे प्रमाण आहे 54.8%, भारत 68.9%. तर मित्रांनो पहा, महाराष्ट्र राज्यात एकूण सरासरी पर्जन्यमान 113.4% आहे. वनक्षेत्र आहे 61,992 चौरस किलोमीटर. रुग्णालय आहेत 1402, दवाखाने आहेत 3087. जन्मदर आहे 15.3, मृत्यूदर आहे 15.4, अर्भक मृत्यूदर आहे 17. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्यात एकूण सहकारी संस्थांची संख्या आहे 2,17,355. प्राथमिक कृषी पतसंस्था आहेत 20,897, ग्रामपंचायत आहेत 27,832, पंचायत समिती आहेत 351, जिल्हा परिषद आहेत 34, नगर परिषद आहेत 241, नगरपंचायत आहे 128, घटक मंडळ आहे 7, महानगरपालिका आहेत 28. तर मित्रांनो, 29वी महानगरपालिका कोणती आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, हे महाराष्ट्राबद्दल विशेष माहिती तुम्ही जर तोंडपाठ करून गेलात तर आगामी कोणत्याही परीक्षेमध्ये याच्यातले 1 किंवा 2 मार्काचे नक्की येतात.
तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्याचे अर्थव्यवस्था. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्याची अर्थव्यवस्था कृषी व त्या संबंधित क्षेत्र 4.4%, उद्योग आहे 11.9%, सेवा क्षेत्र आहे 13.5%. तरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.